परळीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये घडामोडी जे आहेत ते परळीमध्ये घडत आहेत. भैयाजी धर्माधिकारी माझ्यासोबत आहेत. काय खरं तर बरेच विकासाचे कामं जे आहेत ते परळीमध्ये केले गेलेत, मात्र आता आणखीन कोणकोणते प्रश्न तुम्ही थेट मतदारांसमोर घेऊन जात आहेत जेणेकरून ते देखील आता पुढल्या 5 वर्षामध्ये जर परळीच्या मतदारांनी तुम्हाला संधी दिली तर ते तुम्ही सोडवताल?
नगर परिषदेची निवडणूक ही 9 वर्षांनी परळीची होती आहे. 2016 ते 21मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पूर्ण सत्ता होती. 21 ते 25मध्ये प्रशासकीय कार्यकाळ होता. ह्या प्रशासकीय कार्यकाळातसुद्धा काही शहरातली जी प्रलंबित कामे आहेत ते पूर्णत्वास आम्ही नेणार आहोत. पण जे आमचं आता पुढचे काही जे ध्येय धोरणे आहेत परळीच्या विकासासंदर्भात, तर सगळ्यात पहिले आम्हाला धूळमुक्त परळी करायची आहे. क्रीडा संकुलाचा जो विषय होता तो पण माजी मंत्री आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय घेतलेला आहे. आणि जी ऊर्जा खात्याची जी जागा आहे विद्यावर्धिनी शाळेच्या बाजूला 14 एकर जागा ही नगर विकास खात्याकडे वर्ग होऊन तिथं तालुका क्रीडा संकुल आम्हाला भव्य उभा करायचं आहे. जे आमच्या परळीचं वैभव आहे डॉक्टर भालचंद्र वाचनालय, जे की 56,000 पुस्तकांचा संग्रह असणारं एक वैभवी असं वाचनालय, त्याचं जे नवीन बांधकाम आहे ते सुद्धा प्रशासकीय कार्यकाळामध्ये बांधकाम झालेलं आहे, पण त्याचं जे अंतर्गत सजावट असेल, त्याचं लोकार्पण असेल, ते सुद्धा आम्ही तात्काळ लगेच काउन्सिलची निर्मिती झाल्या झाल्या आम्ही करणार आहोत. जिजामाता उद्यानचं लोकार्पण, त्याचे काही मध्ये विद्युतीकरण राहिलेलं आहे, अनेक गोष्टी त्या पण आम्ही करणार आहोत. आणि एक सगळ्यात मोठा आम्हाला एक वेगळा संकल्प करावा असा वाटतो की विनाकारण विरोधकांकडून सारखं भ्रष्टाचाराचे मुद्दे, नगर परिषदवर टीका टिप्पणी. आता
खरं तर विरोधकाकडून असं देखील बोललं जातं आहे की परळीचा अर्धवट विकास झाला, तो आता आम्हाला जर संधी दिली तर तो आम्ही पूर्ण करू, असं देखील बोललं जातं.
जो काही विकास झाला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमुळेच झालेला आहे, धनंजयजी मुंडे साहेबांमुळे झालेला आहे. आता प्रशासकीय कार्यकाळात काही कामे शिथिल झाली त्याचं सगळं थेट थोडीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिम्मेदार आहे. निधीचं व्यवस्थापन, तिथून आलेला निधी, त्याचं योग्य पद्धतीनं त्याचं इम्प्लिमेंटेशन, एक्झिक्युशन करणं एक काम असतं, पण आम्ही ते करू शकू. आम्हाला ही सगळ्यांना माहिती आहे की परळीचा विकास कसा करायचा, कारण 2000 2011पासनं धनंजयजी मुंडे साहेबांच्या ताब्यात ही नगर परिषद आहे. 2011 पूर्वीची जी परिस्थिती परळीची होती, अनेकांना बघितली असेल, सगळे रस्ते खोदलेले होते, एकही रस्ता धड नव्हता. आज तुम्ही येऊन बघा, परळीतले सगळे रस्ते जवळपास पूर्ण आहेत. काही ठिकाणी जे आउटस्कर्ट भागात आहेत, जे की परिक्षेत्रामधील नगर परिषदेची जी जागा आहे तिथे मात्र काही रस्ते राहिलेत, पण ते आम्ही आमचा एक RP plan, regional plan आम्ही नगर परिषदेचा करणार आहोत, जेणेकरून नगर परिषदेला 5 किलोमीटर परिघामध्ये नगर परिषद काम करून हे सगळे रस्त्यांची कामं करतील.
भैया, खरं पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये घडामोडी घडल्यात, मात्र याचा परिणाम या निवडणुकीमध्ये होऊ शकतो असं तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, कदापि होणार नाही. कारण बीड जिल्ह्याचं जे राजकारण आहे ते आता एक वेगळ्या पद्धतीनं, त्याचं सोशल फॅब्रिकच आपल्या बीड जिल्ह्याचं काही लोकांनी बदलून टाकलेलं आहे. जे की आपला गावगाडा होता, सगळे मिळून आपण तो गावगाडा हाकायचो, पण आज ते सोशल फॅब्रिक म्हणजे आज आपण एखाद्या मित्राला भेटलो तर त्याच्या आडनावून आपण जात शोधायला लागलो, हे कधीच असं घडायचं नाही. आणि मला वाटतं मी आशावादी माणूस आहे, मी कधीच नकारात्मक विचार करणार नाही, पण परत हे पूर्वपदावर येऊ शकतं. हे सगळे जे समाज धुरीण आहेत, आपण सगळ्याच समाजाचे असतील, त्यांनी एकत्रित येऊन हे बाकीचे सगळे विषय बाजूला ठेवून आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या बीड जिल्ह्याचं खऱ्या अर्थानं जे वैभवशाली आपला बीड जिल्हा आहे, ह्याचं नाव परत एकदा मोठं करण्यासाठी सगळ्यांनी मिळून एकत्रित प्रयत्न केले पाहिजे. ते सर्व मी आपल्या माध्यमातून सर्व नेतेगणांना विनंती करतो.
आज हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसची सभा पार पडली. त्याच्या माध्यमातून असं देखील उपस्थित प्रश्न वंचितच्या नेत्यांनी केला की मग दीपक देशमुख असतील किंवा भैया धर्माधिकारी असतील, या दोघांनी देखील सत्ता भोगली, नगराध्यक्षपदाचा कारभार पाहिला, मात्र त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी काय कामं केलेत हे सांगावेत असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं त्यांच्या?
मी मराठवाड्यातील सर्वात तरुण नगराध्यक्ष म्हणून 2014 ते 16मध्ये काम केलं. मी नटराज रंगमंदिरचं लोकार्पण माझ्या कार्यकाळात झालं. जे आपलं काळरात्री मंदिर समोरचा जो एक हागंदारीचा एक स्पॉट होता, ODF spot, त्याला उद्यानात परिवर्तित करून दसरा पार्क मी केलेलं आहे. आपली सार्वजनिक स्मशानभूमी मोक्षधाम आहे, त्याचं लोकार्पण माझ्याच कार्यकाळात झालेलं आहे. त्याचबरोबर परळी शहरातील अनेक चौकांचं सुशोभीकरण असेल, छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळासुद्धा नाथ प्रतिष्ठानच्या वतीने बसवण्यात आला, तोही माझ्या कार्यकाळामध्ये बसवण्यात आलेला आहे. आणि अनेक मी कामे, डॉक्टर भालचंद्र वाचनालयाचं भूमिपूजन माझ्या कार्यकाळात झालं होतं, निधी पण येऊन पडला होता आणि काम पण सुरू झालेलं होतं. आणि अनेक म्हणजे अनेक उद्यानांची कामं तेव्हा झाली होती.
विद्यानगरमधील महात्मा बसवेश्वर उद्यानाची मुहूर्तमेढ माझ्या कार्यकाळात रोवल्या गेली होती आणि हे धनंजयजी मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादा पवार साहेब यांच्या सहकार्यातून परळीचा विकास झालेला आहे. पाणी पुरवठ्याची योजना 24x7 ही रखडलेली होती, पण जर तुम्ही आजही नगर परिषदचं रेकॉर्ड तपासलं तर 14 ते 16मध्ये या योजनेचं किमान 72% काम या 2.5 वर्षात पूर्ण झालेलं आहे. हे तुम्ही रेकॉर्डनिशी तपासू शकतात. मला सांगण्यासारखं खूप आहे आणि आता विरोधक तर टीका करतच असतात आणि आम्हाला प्रशासन चालवण्याचा दीर्घ अनुभव आहे आणि आम्ही लोकांप्रती समर्पित आहोत. आम्हाला विरोधक काय म्हणतात ह्याच्याशी घेणं देणं नाही आहे. लोक, जनता जी आम्हाला निवडून देते, आमच्यावर विश्वास ठेवते, ह्या जनतेला आमच्याबद्दल काय वाटतं हे जास्त महत्त्वाचं आहे.
बऱ्याच निवडणुका ज्या आहेत ते नगरपालिकेचे तुम्ही पाहिल्यात, मात्र या वर्षीची निवडणूक तुम्हाला काय वेगळी वाटते?
ह्या निवडणूक एक संवेदनशील निवडणूक आमच्यासाठी झाली आहे, कारण 2016 नंतर ही 9 वर्षांनी निवडणूक होती आहे. म्हणजे जो 2016ला आमच्या पक्षातील जो इच्छुक उमेदवार होता, जर त्याचं वय 40 असेल तो आज 50मध्ये गेलेला आहे आणि ते 45 युवक असेल तर तो 55मध्ये गेला आहे. आणि एकाच पक्षासाठी नाही, ही सर्वच पक्षांसाठी एक हे डिझास्टर सिच्युएशन आहे. आणि आम्ही आता मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शहराध्यक्ष म्हणून 9 वर्ष काम केलं, तर अनेक उपक्रमांमध्ये <clears throat> अभियानामध्ये आमचे सहकारी मोठ्या संख्येने सहभागी व्हायचे. त्यातले अनेक सक्षम आमचे सहकारी पदाधिकारी आहेत, ते निश्चित निवडून आले असते, पण आम्ही त्यांना न्याय देऊ शकलो नाहीत, कारण ही महायुती झालेली आहे आणि युती झाली की त्याग आलाच. अनेक आमच्या जागा आम्हाला युती मित्रपक्षांनाही द्याव्या लागल्या आणि आमचे अनेक गट सहकारी दुखावले. ही एक माझ्यासाठी संवेदनशील बाब आहे. पण हे जे नगराध्यक्षपदाची उमेदवारी माझ्या पत्नीला मिळाली आहे, ही सुद्धा संघटनेच्या कामामुळं एका संघटनेच्या प्रमुखाच्या पत्नीला मिळाली असं मला वाटतं. आणि ही
ह्याच्यामध्ये भैया खरं तर इच्छुकांची संख्या देखील नगराध्यक्ष पदामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती, मात्र तुम्हाला मिळाली, मात्र इतर नाराज वगैरे आहेत असं काही
नाही, उमेदवारी मिळेपर्यंत स्पर्धा असतेच आणि ती एक चांगली निकोप अशी स्पर्धा असते. आम्ही सगळे सहकारीच आहोत, कधी आमच्यामध्ये कटुता निर्माण झाली नाही. आम्ही जे काही स्पर्धक होते आम्ही कधीच एकमेकाबद्दल कुठेही भाष्य केलेलं नाही. आता आमच्या रोज बैठका होत आहेत नगरसेवकांच्या, धनुभाऊ घेत आहेत, आमचं हसत खेळत सगळं चालू आहे. आणि एक परिवार म्हणून आम्ही राष्ट्रवादी परिवार म्हणून आणि आता महायुती परिवार म्हणून आम्ही ही निवडणूक कंटेस्ट करत आहोत.
आता महायुतीचा विषय तुम्ही घेतला, मात्र बरेच काही जागा ज्या आहेत ते भाजपला दिल्या गेलेत, मात्र यावरून कुठेतरी नाराजी पाहायला मिळते का? कारण की बरेच असे नगरसेवक आहेत अपक्ष निवडणूक लढवत आहेत, तुमच्यासोबत काम केलेले ते आता अपक्ष निवडणूक लढवतात, यावरून नेमकं काय प्रश्न?
नाही, तरी ही संख्या फार आता कमी झालेली आहे, पण तुम्ही जवळपास 150 ते 200 उमेदवारांचे फॉर्म त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत. आणि आता अपक्ष तर आहेत निश्चित, आणि पण शेवटी नेतृत्वावर विश्वास ठेवून यातील अनेक अपक्ष आम्हाला येणाऱ्या काळामध्ये पाठिंबा देतील असा मला विश्वास वाटतो. कारण त्यातील काही जण आमचे घटक आहेत, आमचे राष्ट्रवादी परिवारातील सदस्य आहेत आणि ह्या विकासाच्या प्रवाहामध्ये ते नक्कीच आम्हाला मदत करतील. धनंजयजी मुंडे साहेब यांना मदत करतील, कारण मुंडे साहेबांचं जे निवासस्थान आहे, त्यांचं जे कार्यालय आहे जगमित्र, हे सर्वांसाठी एक संकटमोचक असं कार्यालय आहे. माझ्यासकट अनेक सहकाऱ्यांना अनेक वेळी संकटाचा सामना करावा लागला, पण त्यावेळी धनंजयजी मुंडे साहेब स्वतः एक संकटमोचक म्हणून आलेले आहेत आणि मला वाटतं की ही तरी जाण ह्या सर्वांना आमच्या सहकाऱ्यांना आहेच.
खरं तर ह्या निवडणुकीच्या अगोदरच विजयाची गोडधोड जी आहे ते कालपासूनच चालू झाली. दोन उमेदवारी अर्ज जे आहे ते बिनविरोध निघालेत. मात्र शरदचंद्रजी पवार पक्षाकडून असं देखील म्हटलं जातं आहे की आमचे जे उमेदवार आहेत ते एक इंच देखील पाठीमागं सरलेले नाहीत. मात्र ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांना जी जागा दिली होती ती उमेदवारी अर्ज काढून घेतला आणि जे न्यायालयाच्या माध्यमातून आता ते न्यायालयामध्ये गेलेत, मात्र ते देखील निवडणूक आयोगाचे जे कर्मचारी आहेत यांच्या माध्यमातून आमचा तो उमेदवारीचा अर्ज जो आहे तो बाद करण्यात आला असं देखील बोललं जातं. त्यावर काय प्रतिक्रिया?
आता एखादी गोष्ट न्यायप्रविष्ट झाल्यावर आपण त्याच्यावर भाष्य करून हे संकेत असतात, पण एक निवडणूक प्रक्रिया असते, तिथं रिटर्निंग ऑफिसर असतो, कायदा असते, इन कॅमेरा प्रोसेस असते आणि कायद्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही आहे. आता विरोधकांना तर म्हणजे काही बोलायचा अधिकार तर आहेच, पण शेवटी एक जर अविरोध झाली असेल त्या प्रभागामध्ये तर ती अविरोधच झाली ना, त्याच्यामध्ये कोणाचा दोष आहे? उमेदवारी अर्ज जर मागे घेतला असेल त्यांच्या मित्र पक्षाने तत्कालीन, त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काय दोष आहे किंवा शिवसेनेचा काय दोष आहे? म्हणजे उमेदवारच जर सक्षम देऊ शकत नाहीत विरोधी पॅनल आत्ताचं, कारण आम्ही बघतोय, बघितलं म्हणजे आम्हालाही माहिती नव्हतं की किती ठिकाणी पॅनल झालं आहे, म्हणजे किती, तर फार काही अजूनही संख्या पूर्ण नाही आहे. त्याच्यामुळे हे चुकीचं आहे, हे हा आरोपच चुकीचा आहे.
खरं तर आता या पुढल्या काही कार्यकाळामध्ये या प्रचारादरम्यान प्रमुख नेत्यांच्या सभा वगैरे होणार आहेत अशी काही माहिती आहे?
हो, आता परवाच्या दिवशी 24 तारखेला राज्याच्या पर्यावरण मंत्री नामदार पंकजाताई साहेब मुंडे, माजी मंत्री आमच्या सर्वांचे लाडके नेतृत्व धनंजयजी मुंडे साहेब, या दोन सक्षम नेतृत्वांच्या उपस्थितीमध्ये आमच्या महायुतीचा मेळावा आणि प्रचाराचा शुभारंभ होत आहे. आमचा प्रचार तसा सुरूच आहे, पण एक अजून एकदा मोठ्या ताकदीनं नेतृत्वसुद्धा आता रिंगणामध्ये उतरेल. दोन्ही नेते त्यांना राज्यातून जे शेड्यूल वेळापत्रक दिलं जाईल त्यातून जो काही वेळ मिळेल तो परळीसाठी ते नक्कीच देतील असं आम्हाला आशा आहे. आणि आमचा मेळावा 24 तारखेला होतो आहे.
ओके, धन्यवाद. खरं तर या दरम्यान भैयाजी धर्माधिकारी यांनी दिलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता याच निवडणुकीच्या या प्रचाराच्या दरम्यान परळीचं राजकीय वातावरण जे आहे ते कुठंतरी तापायला सुरुवात झाली आहे. वरिष्ठ नेते मंडळी जे आहेत ते परळीमध्ये सभा घेत आहेत. मात्र आता उद्याच्या महायुतीकडून जी सभा परळीमध्ये पार पडणार आहे या सभेमध्ये मंत्री पंकजा मुंडे असतील किंवा माजी मंत्री धनंजय मुंडे असतील हे नेमकं काय बोलणार याकडं मात्र आता सर्वांचंच लक्ष लागणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत सचिन मुंडे, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.